प्रेमाने बोला धन निरंकारजी, ओम रामकृष्ण हरी. काल डोंबिवली झोन अंतर्गत अंबरनाथ ब्रँचमध्ये एक सुंदर सत्संगाचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाची विशेषता अशी होती की संत निरंकारी मिशनचे महान सुप्रसिद्ध गीतकार परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजी यांचा सत्कार सोहळा होता आणि केंद्रस्थानी सत्कार मूर्ती म्हणून परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजीच स्टेजवरती होते, कारण त्यांचा सत्कार सोहळा होता, ते सत्कार मूर्ती होते. ज्यांची असते परोपकाराची कीर्ती, तेच असतात सत्कार मूर्ती. म्हणून परमादरणीय एकनाथ कांबळेजींच्यासाठी मी एवढंच म्हणेन की लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातामध्ये राहतं, सोनं फक्त गळ्यामध्ये राहतं, सोनं फक्त तिजोरीमध्ये राहतं. म्हणून व्हायचंच असेल तर माणसाने परीस व्हावं, ज्यांच्या जीवनात जावं त्यांचं सोनंच करावं. असं परिसासारखं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे अनाथांचे नाथ एकनाथ महाराज, एकनाथ कांबळेजी. एकाने सहज मला विचारलं की यांनाच सत्कार मूर्ती का केलंय, तर त्यांना म्हटलं ही साधारण विभूती नाही आहे, तर ही संत निरंकारी मिशनसाठी Eknath Kambleji is beautiful gift of God, की परमात्म्याने परमात्म्याच्या प्रचारासाठी निरंकारी मिशनला दिलेला एक तोफा, एक बेस्ट गिफ्ट म्हणजे परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजी आहे. त्यांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून लोकांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा प्रयत्न केला, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेण्याचा प्रयत्न केला, अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना जागृत करत असताना मानवता पण शिकवली. त्यांचं एक सुंदर गीत आहे, तुला मानवा या ठाई, जन्म पुन्हा पुन्हा नाही, बहुमोलाचे हे लाभले जीवन, मानसा तू माणूस बन. किती सुंदर बघा. आणि आज तोच शुभ संदेश निरंकारी मिशनचा आहे की माणसा तू माणूस बन, हीच खरी तुझी भक्ती आहे.
म्हणून डॉक्टर राधाकृष्ण म्हणाले की man has learn to fly in the sky like a bird, man has learn to live like a fish in water, but man has not learn to live like a man. मनुष्य हा पक्षाप्रमाणे हवेत स्थलांतर करायला शिकलेला आहे, मनुष्य हा माशाप्रमाणे पाण्यात पोहाय शिकलेला आहे, परंतु मनुष्य हा माणसाप्रमाणे माणसात वागाय शिकलेला नाही आहे. खरं तर एकनाथ महाराज म्हणजे अनाथांचे नाथच आहेत. अनाथ म्हणजे ज्या लोकांचं नातं या नाथाशी जोडलेलं नाही आहे, या परमात्म्याशी जोडलेलं नाही आहे, अशा अज्ञानी लोकांना जोडण्याचं काम परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजींनी केलं. आणि खरं तर आम्ही त्यांच्या सहवासात आहोत हे तुमचं आमचं भाग्य आहे बाबांनो. अशी महान विभूती खरं तर एकनाथ कांबळे जे आहेत, काल कार्यक्रमाच्या दरम्यान त्यांनी एक खूप सुंदर भावनिक साध सातसंगतला दिली की माझ्या मृत्यूनंतर तुम्ही या नाहीतर येऊ नका, पण आज आलात त्याचं मात्र मला खूप कौतुक वाटतंय आणि वाटायलाच पाहिजे. तुकोबाराय म्हणतात कौतुक वाटे झाली या व्यचाचे. माझं मला कौतुक वाटलं ना की खरंच बास झालं, आज माझ्या जन्माचं सार्थक झालं असं कालचा दिवस वाटत होता. आणि पाहिल्यानंतर असं वाटलं की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, अहो हाच तर स्वर्ग आहे. अहो मेल्यानंतर सगळेच म्हणतात की चांगला होता चांगला होता, कौतुक करतात, पण जिवंतपणे सत्कार करणं हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं, हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं. त्यासाठी आपलं कर्म पण तसं असावं लागतं. एकनाथ कांबळेजी म्हणजे निरंकारी मिशनचा हिरा आहेत, हिरा. आणि म्हणून त्यांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून जवळजवळ 2500 गीतं या गीतकाराने लिहिली. आज जगामध्ये जेवढे सत्संग होतात मराठी माध्यमातून तिथे परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजींचं गीत होत नसेल असा अपवादच असेल. प्रत्येक ठिकाणी या महात्म्याचं गीत होतं. या महात्म्याच्या नावाची हजेरी प्रत्येक महाराष्ट्रातल्या सत्संगमध्ये रोज लागते. याच्यापेक्षा मोठं भाग्य कुठलं असेल?
आणि म्हणून त्यांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्य मिळावं यासाठी हा खरं तर खास स्पेशली सत्कार मूर्ती एकनाथ कांबळेजींच्यासाठी बनवलेला व्हिडिओ आहे. नक्की पहा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.